मंडळी नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचा तिसरा शपथविधी सोहळा जो आहे तो नुकताच पार पडलेला आहे आणि मोदींच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील सहा खासदारांचा समावेश आहे. या सहा खासदारांमध्ये एक नाव नेहमीच मंत्रिपदासाठी पुढं असतं, ते नाव म्हणजेच रामदास आठवले. सरकार कोणाचंही येवो, आठवलेंची सीट पक्की असते. मोदी आठवलेंना मंत्रिमंडळात का घेतात, भाजपला आठवलेंचा कितपत फायदा होतो, हे सगळं आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकास आणि तुम्ही पाहत आहात Online Marathi. नुकताच राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात रविवारी मोदींच्या तिसऱ्या सरकारचा शपथविधी सोहळा हा पार पडलेला आहे. या सोहळ्याला जगभरातून अनेक प्रमुख पाहुणे उपस्थित होते. मोदींच्या मंत्रिमंडळात बहात्तर मंत्र्यांनी शपथ घेतली, त्यात महाराष्ट्रातील सहा मंत्र्यांचा समावेश आहे. त्यामध्ये नितीन गडकरी, पियुष गोयल, रक्षा खडसे, प्रतापराव जाधव, मुरलीधर मोहोळ आणि रामदास आठवले यांचा समावेश करण्यात आला आहे. रामदास आठवले यांनी सलग तिसऱ्यांदा मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. दोन हजार चौदा पासून रामदास आठवले हे मोदींच्या मंत्रिमंडळात आहे. विशेष दोन हजार चौदा पासून आठवलेंचा एकही खासदार लोकसभेत निवडून गेलेला नाही. एवढंच नाही तर विधानसभेत देखील त्यांचा एकही आमदार नाही. तरी देखील स्वतः रामदास आठवले हे राज्यसभेवर खासदार आहेत. एप्रिल दोन हजार सव्वीसला आठवलेंचा खासदार पदाचा कार्यकाळ संपणार आहे. त्यामुळे दोन हजार सव्वीस पर्यंत आठवले हे मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री असणार आहेत. एकीकडे एकनाथ शिंदे यांचे सात खासदार असताना त्यांना केवळ एक राज्यमंत्रीपद दिलं गेलं, तर दुसरीकडे आठवलेंना मात्र एकही खासदार नसताना मंत्री करण्यात आलं. त्यामुळे अनेकदा प्रश्न विचारला जातो की मोदींच्या मंत्रिमंडळात आठवलेंचं स्थान नेमकी पक्क कसं असतं, हे समजून घेण्यासाठी आपल्याला मोदींचं सोशल इंजिनिअरिंग समजून घ्यावं लागेल. रामदास आठवले याआधी मुंबई आणि पंढरपूरमधून लोकसभेवरती निवडून गेले आहेत. ते पुढे शिक्षणासाठी मुंबईत आले आणि पुढे दलित चळवळीत ते सक्रिय झाले. दलित पॅन्थर संघटनेत रामदास आठवले पुन्हा महत्त्वाचे नेते होते. सत्तरच्या दशकात दलित पॅन्थरची भल्या भल्यांना धडकी भरली होती. जिथे कुठे दलितांवर अन्याय होत असे त्या ठिकाणी दलित पॅन्थर त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करत असे. दलित पॅन्थरचा मोठा झंझावात होता. अशा दलित पॅन्थरमधून आठवलेंचा चेहरा पुढे आला. आठवले पुढे खासदार झाले. कधी काँग्रेसच्या तर कधी भाजपच्या जवळचं राजकारण त्यांनी केलेलं दिसून येतं. अनेकदा गमतीनं म्हटलं जातं की सरकार कोणाचंही असो, आठवलेंची सीट मात्र पक्कीच असते. त्यामुळे आठवलेंना सोबत घेणं मोदींना का गरजेचं वाटतं हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. आठवले मोदींसाठी दलितांचा एक सिम्बॉलिक चेहरा आहे. महाराष्ट्रात भाजपला मोठा दलित चेहरा मिळू शकलेला नाही. आठवलेंना अजूनही महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठा मास फॉलोइंग आहे. त्यामुळे भाजप त्यांना सोबत ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. त्यांच्या मताचा कितपत फायदा होतो हा जरी वेगळा भाग असला तरी एक सिम्बॉल म्हणून आठवलेंना सोबत ठेवणं भाजपला नेहमीच गरजेचं वाटतं. असं असलं तरी भाजपला अजून देखील आठवलेंचा हवा तितका फायदा करून घेता आलेला नाही. एक सिम्बॉल म्हणूनच ते फक्त भाजपासाठी मर्यादित राहिलेले आहे. एकीकडे विरोधक संविधान बदलाचं नॅरेटिव्ह सेट करत असताना आठवलेंचा उपयोग त्या विरोधात करता आला असता, परंतु ते केल्याचं दिसून आलेलं नाही. यंदाच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये देखील मोदींच्या सभामध्ये आठवले भाषण करताना देखील अनेक ठिकाणी दिसून आले. खरं तर शिर्डीची जागा आठवलेंना हवी होती, परंतु ती त्यांना मिळाली नाही. दुसरीकडे राज्यमंत्रीपद नाही तर त्यांना कॅबिनेट मंत्रीपद हवं होतं, परंतु ते देखील मिळालेलं नाही. मात्र आता आठवलेंना मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांची राज्यमंत्रीपदाची ही तिसरी कारकीर्द कशी असते हे आगामी काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळेच रामदास आठवले हे भाजपासाठी एवढे महत्त्वाचे का आहेत? प्रत्येक मंत्रिमंडळात रामदास आठवलेंचं स्थान हे नक्की पक्क का असतं आणि भाजप रामदास आठवलेंना एवढं जवळ का करते? तर त्यामागचं कारण म्हणजेच अजूनपर्यंत देखील भाजपाला महाराष्ट्रामध्ये दलितांचा मोठा नेता मिळू शकलेला नाही. त्यामुळेच आपल्या पक्षासोबत रामदास आठवलेंना नेहमी जोडून ठेवण्याचं काम भाजपानं आतापर्यंत केलेलं आहे. दलितांचा नेता म्हणून रामदास आठवलेंना आपल्या पार्टीसोबत जोडून ठेवून एक सिम्बॉलिक चेहरा सोबत ठेवण्याचं काम भाजपानं आतापर्यंत केलेलं आहे. त्यामुळेच दोन हजार चौदापासून ते आतापर्यंत रामदास आठवलेंना नेहमीच मंत्रिमंडळात स्थान देण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं आणि मोदी सरकारनं हे केलेलं आहे. त्यामुळेच एक सिम्बॉलिक चेहरा म्हणून रामदास आठवलेंना नेहमीच भाजपच्या आणि मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात नेहमीच स्थान दिलं जातं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.